नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र नायगाव या ठिकाणी आहोत, सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद पंचायत गणाच्या निवडणुका येत्या 7 तारखेला होणार असून सर्वच राजकीय पक्षांनी या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढाईमध्ये उतरण्याचा निर्णय घेतलेला असून राहिलेले प्रचाराचे 4 दिवस राहिलेले आहेत. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत बेलसर माळशिरस गटाचे उमेदवार गौरव दादा विजय कोलते आहेत. काय वाटतं दादा तुम्हाला की तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये एक सुशिक्षित चेहरा म्हणून तुम्ही पुढे येत आहे, कुठेतरी एक तुमच्या पाठीमागचं तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी, मत राजकीय पार्श्वभूमी, सर्वच पार्श्वभूमी तुमच्या बरोबर असताना या लढाईमध्ये कोणत्या पद्धतीने तुम्ही लढाई टाकलेली आहे?
आपण निवडणुका लागल्यापासून या सगळ्या बेलसर माळशिरस मधल्या घडामोडी आपल्या चॅनलद्वारे सगळ्या दाखवतच होतात लोकांना, परंतु अचानकच फार बदलाबदल झाले. इकडची लोक तिकडे गेली आणि सगळ्या प्रकारचे त्यांनी त्यांचे रंग दाखवलेले आहेत. आणि या सगळ्या दरम्यान जोरदार धामधुमीत प्रचार चालू असताना आमच्या सगळ्यांचं दैवत आदरणीय अजितदादांचं एक दुःखद दुर्घटना आपल्या एक डोंगर कोसळल्यासारखा आम्हा कार्यकर्त्यांच्या सगळ्यावरती कोसळलं आणि इतका सगळा तेजीत असणाऱ्या गोष्टी थोड्याशा थांबल्या. परंतु आम्ही त्यानंतर एकच निर्णय घेतला की इथं आता प्रचार काही करण्याची गरज नाही, कारण दादांनी केलेलं काम आणि दादांच्या या तालुक्याशी असणारा संबंध याची फक्त मतदारांना जाणीव करून जरी दिली तरी इथं राष्ट्रवादी काँग्रेस शिवाय दुसरा कसला विचारच करणार नाही इथली जनता. अशा पद्धतीने आमचं सगळ्यांचं विचार झाले आणि त्या पद्धतीने आमचे काम चालू आहे.
आपल्या जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हा परिषद आणि बेलसर माळशिरस गटासाठी तुमचं जे विजन आहे ते विजन कुठल्या पद्धतीने तुम्ही ते राबवणार आहात भविष्यामध्ये?
विजन अजितदादांनीच सांगितलेलं आहे, त्यांनीच दाखवलेलं आहे. पवार साहेबांनी आणि सुप्रियाताईंनी या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक उमऱ्यापर्यंत त्यांच्या माध्यमातून विकास पोचलेला आहे. आपल्याला या भागातल्या लहान मुलं विद्यार्थी असल्यापासून ते युवक असतील, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांसाठी आपल्याकडे योजना आहेत. आपण विद्यार्थ्यांसाठी चांगल्या शाळा करणार आहोत, आपण युवक तरुणांसाठी उद्योग रोजगार याची निर्मिती करणार आहोत, महिलांसाठी आपण वेगवेगळे अस्मिता भवन, त्यांचे काही ट्रेनिंग प्रशिक्षण कार्यक्रम अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये काही उद्योजकतेचं निर्माण करण्याचे प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, त्यांचा योग्य सन्मान व्हावा असे ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्या गोष्टी आपल्याला करण्याचा माझा संकल्प आहे.
तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघता ज्या पद्धतीने तुम्ही या लढाईमध्ये उतरलात, यामध्ये जो पाठीमागील 9 वर्षाचा जो बॅकलॉग आहे, कारण पाठीमागे सत्ता वेगळ्या या ठिकाणी वेगळीकडे होती, आता या ठिकाणी तुम्ही जे अचिव्हमेंट म्हणणार आहात, कुठल्या पद्धतीने तुम्ही काय आव्हान करता मतदारांना?
आपल्या भागामध्ये इतकी सगळी फार विकसित तालुका आहे पुरंदरचा, परंतु पुरंदर उपसा सिंचन योजनेमुळे जी काही शेतीची क्षेत्र वाढली, लोक गावठाणं सोडून वस्त्यांवरती राहायला गेली आणि ते आता वस्त्यांवरती सुविधा पोहोचवण्याची जबाबदारी खरं तर इथल्या लोकप्रतिनिधीची होती, परंतु त्याच्यामध्ये प्रचंड निराशा आहे. आम्ही गावोगावी जिथे जातोय लोक वेगळ्या पद्धतीने, मी सांगू शकत नाहीत अशा पद्धतीने लोक व्यक्त होतात. आमच्याकडे 9-9 वर्ष, 10 वर्ष, 9 वर्ष झाले आज आपल्याला मागच्या जिल्हा परिषद निवडणूक होऊन. निवडणुकीनंतर लोक फिरकलेली नाहीयेत अशा पद्धतीने आम्हाला सांगायला लागले आणि काही लोक तर असे सांगतात की ते फार वेगवेगळ्या यंत्रणेचे आणि आज पक्ष बदलतात, मग ही लोक आम्हाला किती दिवस आठवण ठेवतील? एका दिवसात पक्ष बदलतात, इतका मोठा अजितदादा ज्याला विसर पडतो, ज्याला त्या लोकांच्या आमचं पुढं काय करतील, अशा पद्धतीने मतदार सगळ्यांच्याकडे आमच्याकडे व्यक्त होतात. आणि या सर्व मतदारांसाठी आम्ही बांधील राहणार आहोत. प्रत्येक मतदारासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी आम्ही उपलब्ध राहणार आहोत आणि 24 तास उपलब्ध राहून विकास काय असतो या मतदारसंघातून याचं उदाहरण म्हणून आम्ही जिल्ह्यात राज्यात दाखवण्याचं.
मतदारांना तुम्ही काय आव्हान करताल?
मतदारांना माझं नम्रपणे एकच आव्हान आहे, योग्य गुणवत्ता असणारे, योग्य दर्जा असणारे उमेदवार, पक्षाची विचारधारा असणारे, मोठं पाठबळ असणारे उमेदवार आपण सगळ्यांनी आणि क्षमता असणारे, तुमच्यासाठी उपलब्ध असणारे, स्वतःचा कारभार उद्योग धंदा बाजूला ठेवलेले बघा आणि त्यांना मतदार करा, जे पूर्ण वेळ तुमच्यासाठी उपलब्ध राहतील, जे नामदार अजितदादा आणि सगळ्या विकासाच्या मुद्द्यावरती जे तुम्हाला तुमच्या समोर येतील, त्यांना आपण सर्वांनी साथ द्यावी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळाच्या चिन्हावरती उभे असणारे सर्वच्या सर्व उमेदवार या तालुक्यातले निवडून द्यावेत, कारण अजितदादांसाठी हीच एक आठवण असणार आहे आणि हीच श्रद्धांजली असणार आहे असं आम्हाला सांगता येईल.
अशा प्रकारे आपल्याबरोबर बेलसर माळशिरस जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार गौरवदादा कोलते आपल्याबरोबर होते. नक्कीच त्यांच्या माध्यमातून एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक सुशिक्षित चेहरा देण्याचा आणि एक चांगला चेहरा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघूया येत्या 7 तारखेला मतदानरूपी पेटीमध्ये जे काय घडणार आहे ते दिसून येईलच, परंतु नक्कीच काही उमेदवारांच्या बाबतीत आमच्या ज्या चॅनलतर्फे शुभेच्छा आहेत त्या नक्कीच त्यांना पाठबळ देतील. धन्यवाद.